नमस्कार, आपण पाहत आहेत global news network 18 आणि आपण आहात माझ्यासोबत मी आहे सलीम खतीब. पाहूया मुंबईच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पाहूया पुढील ही बातमी. शरदचंद्र पक्षाचे मुंबई युवा अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल मताले यांची प्रतिक्रिया पाहूया. सरकारविरुद्ध पाहूया काय म्हणणं आहे त्यांचं.
राज्य सरकारने घेतलेल्या खाजगी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये EWS आरक्षणाचा निर्णय सामान्य प्रवर्गातील विद्यार्थ्यांच्या भवितव्यावर घाला आहे. या निर्णयाआधी एकही महाविद्यालयात जागा वाढवली नाही. मग आधीच मर्यादित असलेल्या संधीपैकी 10% अजून कमी केल्यावर या गुणवंत मुलांनी जायचं कुठे? हे सरकारचं धोरण अक्कड धोरण नियोजन आहे. सामान्य वर्गाची मुले मेहनत करतात, रात्रंदिवस अभ्यास करून गुणवत्ता यादी गाठतात, पण सरकार यांच्या जागा कापून दुसऱ्याला आरक्षण देतं. हे कोणत्या न्यायाचं लक्षण आहे? अल्पसंख्याक संस्थांना वगळून आरक्षण लागू करणं म्हणजे दुहेरी अन्याय आहे. एका बाजूला सर्वांसाठी समान संधीची भाषा आणि दुसऱ्या बाजूला निवडकावर विशेष मेहनत. हे सरकार चालवते की नाटक? आमची स्पष्ट मागणी आहे, प्रत्येक खाजगी वैद्यकीय महाविद्यालयात जागा तात्काळ वाढवाव्यात, अल्पसंख्याकांना संधी, EWS आरक्षण लागू करावं, सामान्य प्रवर्गांना न्याय द्यावा. हा निर्णय मागे घ्या, अन्यथा रस्त्यावर उतरून सरकारला जाग करण्याची तयारी राष्ट्रवादी युवक काँग्रेसने शरदचंद्र पवार पक्षाने केली आहे. विद्यार्थ्यांचा आवाज दाबला तर आम्ही सरकारला झोपेतून उठवून दाखवू.